जन्म इंग्लंडच्या रोचफोर्डचा, उच्च शिक्षण परदेशातलं, MBA केलं तेही स्कॉटलंडमधल्या प्रतिष्ठित युनिव्हर्सिटीतून. आता मी ही ओळख का सांगते, कारण हाच उच्च शिक्षित व्यक्ती आता थेट जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्रीपदाचा कारभार हाकणार आहे, तेही दुसऱ्यांदा. नाव माहिती असेलच, omar abdullah. आता याच ओमर अब्दुल्लांचा राजकीय प्रवास कसा झाला, त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी किती मोठी आहे आणि त्यांची आर्थिक स्थिती कशी धनाढ्य आहे, हे समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. हरियाणा आणि jammu kashmir विधानसभा निवडणुकीचा आज निकाल लागला. एकीकडे हरियाणात एक्झिट पोलचे आकडे फोल ठरवत 50 जागांवर आघाडी मिळवत भाजपनं तिसऱ्यांदा आपली सत्ता कायम राखली, तर जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स आघाडीच्या सरकारनं बहुमत मिळवत आपली सत्ता काबीज केली. दुपारी 12 वाजल्यानंतरच आघाडीने निर्णायक बहुमताकडे वाटचाल सुरू केली होती आणि आता 90 पैकी 42 जागांवर जम्मू काश्मीर नॅशनल कॉन्फरन्सचे आमदार निवडून आलेत, तर काँग्रेसचे 6 ठिकाणी आमदार निवडून आलेत. भाजपनं इथे 29 जागांवर विजय मिळवलाय. आम आदमी पक्ष या पक्षाला सुद्धा इथे एका जागेवर आपला उमेदवार जिंकून आणता आलाय, तर इतर स्थानिक पक्षांचे 12 आमदार या ठिकाणी निवडून आलेत. त्यामुळे चित्र स्पष्ट झालं तसं जम्मू काश्मीर नॅशनल कॉन्फरन्स पक्षाचे सर्वेसर्वा farooq abdullah यांनी थेट मुख्यमंत्री म्हणून omar abdullah यांच्या नावाची घोषणा केली. तब्बल 9 वर्षांनंतर omar abdullah पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. याआधीही ते 2009 ते 2015 या काळात जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री होते. त्यांनी 2 जागांवरून निवडणूक लढवली होती. गंदरबल आणि बदगाम या मतदारसंघातून अर्ज दाखल करताना त्यांनी प्रतिज्ञापत्र सादर केलं होतं. आता प्रतिज्ञापत्राबद्दल बोलतोय तर त्यात त्यांनी आपली संपत्ती किती दाखवली ती जाणून घेण्याची उत्सुकता आपल्याला लागली असेल तर त्याची माहिती सुद्धा मी देते. omar abdullah यांची नेटवर्थ सांगायची झाली तर जम्मू काश्मीरमधल्या इतर राजकीय नेत्यांपेक्षा कमी आहे. म्हणजे त्यांच्याकडे ना स्वतःचं घर आहे ना कार आहे, याशिवाय त्यांचा कोणता व्यवसाय सुद्धा नाही आहे. म्हणजे आता जर सांगायचं झालं तर त्यांच्याकडे केवळ 95,000 रुपयांची रोकड असल्याची माहिती त्यांनी प्रतिज्ञापत्रात दिली आहे. त्यामुळे omar abdullah यांचा खर्च नेमका कसा भागतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. आता प्रतिज्ञापत्रात सादर केलेल्या माहितीप्रमाणे त्यांच्याकडे एकूण 54 लाख रुपयांची संपत्ती आहे, परंतु नगदी म्हणजे कॅशमध्ये त्यांच्याकडे फक्त 95,000 रुपये आहेत. यासह काही बँकांमध्ये त्यांनी FD म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट ठेवलेत. यामध्ये HDFC बँकेत 19 लाख रुपये, SBI बँकेत 21,373 रुपये, HDFC Srinagar बँकेत 2,20,930 रुपये, J&K बँकेत 1,91,000 रुपयांची त्यांनी FD केली आहे आणि तसंच त्यांच्याकडे जवळपास 30 लाख रुपयांचे दागिने आहेत असं त्यांनी प्रतिज्ञापत्रात नमूद केलंय. त्यामुळे ही झाली त्यांची आर्थिक संपत्ती. आता omar abdullah कोण आहेत त्यांची ओळख पण थोडक्यात करून घेऊयात. तर omar abdullah हे सध्या 54 वर्षांचे आहेत. ते जम्मू काश्मीरमधील एका ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री farooq abdullah यांचे चिरंजीव आहेत. स्वतः omar abdullah हे जम्मू काश्मीरचे याआधी सुद्धा मुख्यमंत्री राहिलेत. आधी सांगितल्याप्रमाणे 2009 ते 2015 या काळात ते या राज्याचे मुख्यमंत्री होते. omar abdullah यांचा जन्म इंग्लंडच्या रोचफोर्ड इथं झालाय. त्यांचे आजोबा म्हणजे शेख अब्दुल्ला, जे जम्मू काश्मीरचे पहिले मुख्यमंत्री राहिलेत. 1998मध्ये omar abdullah यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला आणि त्यावेळी ते केवळ 28 वर्षांचे होते आणि 28 वर्षांचे असतानाच त्यांनी थेट लोकसभा निवडणूक लढली होती आणि त्यात त्यांनी विजयही मिळवला होता. 2002मध्ये omar abdullah हे नॅशनल कॉन्फरन्सचे प्रदेशाध्यक्ष झाले आणि 2009मध्ये त्यांनी जम्मू काश्मीरचे सर्वात कमी वयाचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. ओमर अब्दुल्लांचं जर शिक्षण पाहायचं झालं तर प्राथमिक शिक्षण त्यांनी जम्मू काश्मीरमध्येच केलं. श्रीनगरच्या बर्नहॉल स्कूलमध्ये ते शिकले. ही शाळा राज्यात सर्वात जुन्या शाळांपैकी एक आहे. शालेय शिक्षणानंतर omar abdullah मुंबईतल्या सिडनीहॅम कॉलेज ऑफ कॉमर्समधून BCom झाले. त्यानंतर omar abdullah यांनी स्कॉटलंडच्या युनिव्हर्सिटी ऑफ स्ट्रॅथक्लाइड इथून MBA केलं. त्यामुळे आता उच्च शिक्षित omar abdullah लवकरच पुन्हा एकदा जम्मू काश्मीरचा कारभार हाकताना पाहायला मिळणार आहेत. तरी जम्मू kashmir आणि हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या निकालांविषयी सर्व राजकीय बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी isakal.com या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.